चला.
किती छान आहे, मस्त मस्त हवेशीर.
नाही, स्वतः स्वतःच म्हणायचं. पप्पा काय म्हणतात बघ याच्यावर.
बघा हो. कसली आहे हो?
मला बघू ते खाऊ दे.
अरे काय मी तिखट आहे. अरे कुठं कमी तिखट, जास्त तिखट.
मस्त आहे.
अगं बापरे, तोंड चेहऱ्यावर वाटाना.
तिखट आहे.
Good morning, welcome to my new blog. ओ ओ हो हो ओ अरे का अरे का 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 जायचं फिरायला, फिरायला जायचं. चला जाऊया फिरायला. आता झोपेतून उठून थोडासा व्यायाम करून ह्याला फिरवूया मस्तपैकी. अजून सूर्य यायचा आहे, पटापटा आवरून परत लय उशीर होतोय. चला चल रे सोंड्या, जाऊया. काय चाटतेस काय आळस देतेस होय? चला लता ये, चल सोंडी ये. पसरतोय बघा कसा पसरलाय. उठला साहेब उठला. आशीर्वादसाठी का? आशीर्वाद आशीर्वाद
ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
आशीर्वाद दिलेला आहे. चला मम्मीचं काय चाललंय बघूया. अंधारात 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 आज लाईट लावलेली नाहीये. चहा प्यायचा सुरू आहे.
Good morning.
Good morning.
Good morning. चहा प्यायला या.
पिऊया फ्रेश झाल्यावर, आंघोळ केल्यावर.
या या, कधी फ्रेश व्हायचं, कधी कामाला लागायचा.
चला आलोच पटकन जाऊन फिरवून. झाले की नाही स्वयंपाक?
हा नाही बाबा.
बा चला लवकर लवकर आवरू. आज आंघोळी झालेली, आता चहा पिऊ, फ्रेश होऊ आणि पटकन दूध आणा जाऊ चटकन. चला आवरा पटकन चटकन, लवकरात लवकर. पप्पा अजून येतच आहेत व्यायामवर, 7 वाजत आले तरी हे लागत. चला काय जाऊया आता पटकन, 7:45 वाजलेले आहेत, लवकर लवकर जायचं आता. ब्लॅक परीला पुसलेला आहे, चकचकीत केलेली आहे मस्तपैकी. अजून नंबर प्लेट यायची आहे गाईज, काय करायचं, लय उशीर लावतात बाबा. चकचकीत झालेले. पप्पांचं काय चाललंय? अरे बापरा, केळं केळं बघितलं का? रानातले केळे आहेत आमचे गाईज.
केळं नीट कापा नाही तर हाताला लावून घ्या. चला वारा पण लय सुटला. हा होय ना, मोठी केळ, देशी केळ आहेत ना, देशी केळ आहेत गाईस, घरची आणि ते जरीची.
फवारा नाही काय?
फवारा नाही, काय नाही, काय नाही, प्युअर बिना फवाऱ्याची केळ, त्यामुळं एक नंबर आहे. थोडे आम्ही खायची. चला आवरू द्या ना, काढा लवकर, जाऊया पटकन. सोंड्या आमचं इथं खातोय मस्तपैकी गार हवेत. इथं बाप्पांचं चाललेलं आहे.
हा, तो असं इकडं तोंड करून असं.
बाय, ओके, चला झोप, जीवया, झोपूया नाही जीवया. अरे बापा, फ्रेश हो, गार हवेत जेवायला मज्जा आहे ना, खासम खास मजा आहे, काय करायचं. आणि आज स्पेशल दिसते एकदम, जाळ धूळ स्पेशल आहे, कटन कट.
काय इकडं
विषयच नाही हो.
घ्या तुमच्या हाताने.
मिसळ पाव आहे, मिसळ पाव नाही, मिसळ आणि चपाती खाण्यात टेस्टच वेगळी आहे.
घे घे दे. चपाती पाव नाही, पाव नाही.
पाव नाही आज.
पाव या उन्हाळ्याचा चांगला नसतो बाळा.
मोठी.
हे बघा,
उन्हाळ्याचा पाव खाऊ नाही जास्ती.
बर
बेकरीचं पदार्थ कमी खावं.
ओके बॉस, हवा सुटलेलं आहे त्यामुळे मॅडम खुश आहे. केसम केस उडत आहेत, केसच केस उडत आहेत.
निसर्ग. हा, हवा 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 हवा.
चला सजवा कोणा इथे ताटली म्हणजे व्हिडिओ करा नाही म्हणे.
मटकी दे नव्हती का?
हे बा सुरू झाले यांची, हळूहळू ह्यांचं सुरू होते दंगा.
घ्या, तुम्हाला तेवढी पाहिजे तेवढी घ्या हो.
मटकी नव्हती का हे,
तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या.
मला कशाला दंगा होत?
तुम्ही घ्या मटकी घ्या, मी नाही खात एवढी मटकी. काय घ्या सगळी,
घ्या घे सगळे ते म्हटलं तो.
असू दे, मी घेतली आहे का ह्यात भरपूर आहे.
मला ह्याच्यात कशाला देते?
हे या थोडं खायला शिक, नंतर घ्या अजून कोरडं खा.
अरे ते ह्याच्यात दे, तसं तसं नाही खात येत मला प्लेट, ह्याच्यात दे प्लेटीत.
हा, खायला शिकायचं.
ही थर्ड क्लासगिरी केलेली आहे इथं.
मग प्लेट घेतो का प्लेटीत?
हां मला प्लेटीत दे म्हणते, चपाती खायचं आहे.
अगं हां, ते घे, त्याला दे.
हां त्यात वत दे इकडं दोरडे.
यांचं वेगळं असते.
वेगळं कशाला असते,
मिसळ पाव कसला रे मग?
पाव कुठं आहे,
न मिसळ तू खात
मुरडी दुरडी घ्या.
चपातीत खायचं असते आपल्याला.
भाजीला काय नाही म्हणता नाही म्हणली, मग परत सांगा म्हणली, मग परत सांगितलं म्हणता ना.
असू द्या, चांगलं आहे. नाही ते पटकन टाकलो मी त्या दंग्यातच. चला
भाजीला काय नव्हतं मग वांग्याच्या भाजीला पातळ काय नाही.
हे बघा, हे फालतू गेले लगेच
शिकाव खायला हे फालतूगिरी ते फालतूगिरी. शरीराला कसं लागायचं?
मस्तपैकी.
चार दणकं द्यायचं, चार दणकं घे.
चमचा गेला कुठे? चमचा कुठे गेला? थांब,
दोन आहेत, एक देते. खायच्या आधीच कसं नमक घेताय तुम्ही?
खायच्या अगोदर मीठ कसं घेताय लगेच?
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
यांना मिठा सुरगावले आहे, व्हिडिओ करू का लगेच जर सुरू करतायत मीठ.
बरं चला
किती छान आहे, मस्त मस्त हवेशीर.
स्वतः स्वतःच म्हणायचं. पप्पा काय म्हणतात बघ याच्यावर.
थांब
हा बघा हो. कसली आहे हो?
थांब म्हणा, बघू दे, खाऊ दे.
हम्म.
अरे कुठं कमी तिखट, जास्त तिखट.
मस्त आहे.
अगं बापरे, तोंड चेहऱ्यावर वाटाना.
तिखट आहे.
ते बघा मीठ घेतलं परत.
तिखट आहे.
तुम्ही म्हणलं
आहे ना, तुम्हाला आवडते म्हणल्यावर.
जमे मीठ आहे.
झणक्या कर म्हणलं तुम्ही.
बरं चला जेऊया.
मीठ आहे का?
सोंड्या तयार झालेला आहे.
हा जेव, बस झालं.
त्यांचा चाललेला मोबाईल सोंड खाटावर बसलाय. चला आता आपण पण झोपूया आणि व्लॉगला, अरे बापरे, व्लॉगला बंद करू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर ते बाय.